नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्ही गाडी वापरताय पण तुमच्याकडे जर या 6 अॅक्सेसरीज, 5 ते 6 अॅक्सेसरीज नाही आहेत ना, तर तुमची गाडी आहे ना किरकोळच आहे. तर या अॅक्सेसरीज यूज करून गाडी तुम्ही हायटेक बनवू शकता. खूप मस्ट have accessories आहे त्याच्यामध्ये, ज्या मी रेकमेंड करतोय. आलतू फालतू अॅक्सेसरीज रेकमेंड करत नाही, ज्याचा फायदा सर्वेलन्ससाठी सुद्धा होतो, सेफ्टी आहे, गाडीची काळजी घेण्यासाठी सुद्धा होणार आहे मित्रांनो. याच्यात तुमचे पैसेसुद्धा वाचणार आहेत. पोलिसांपासून वाचण्यासाठी मित्रांनो काही अॅक्सेसरीज मॅन्डेटरी आहेत, त्यासुद्धा तुम्हाला मी सजेस्ट करतो मित्रांनो. अशा अॅक्सेसरीज कुठल्या आहेत ना, ते तुम्हाला लिंक तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेलच, किंवा आता यूट्यूबने टॅग पण करायला चालू केलं प्रोडक्ट, तिथे सुद्धा भेटणार आहे. या अॅक्सेसरीज नक्की लावा, खूप इम्पॉर्टंट अॅक्सेसरीज मी सजेस्ट करतोय. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, नंबर 1 जी खूप इम्पॉर्टंट आहे, जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जाता, ओके, आणि गाडी जर पंक्चर झाली किंवा गाडीमधील हवा गेली तर टायर इन्फ्लेटर खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. फॅमिलीची सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या ठिकाणी पंक्चरवाला नाही आहे तिथे तुम्ही काय करणार, स्पेअर टायर यूज करू शकता. बट आजकाल बऱ्याच गाड्यांमध्ये स्पेअर टायर देणं बंद केलं आहे as part of cost cutting. So he G important accessory आहे, 1 लॅपचं टायर इन्फ्लेटर मी तुम्हाला सजेस्ट करतोय. ब्रँड कुठलाही असो, प्रमोशन कोणाचं करत नाही आहे मी इथे. तर हा टायर इन्फ्लेटर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे, हा यूज करू शकता. सिम्पल गोष्ट आहे, 1000-2000ची कॉस्टिंग आहे, याची 3000 कॉस्टिंग आहे, 1200पासून अवेलेबल आहे. पण चाकामधील जर हवा कमी असेल तर इमिडिएटली तुम्ही भरू शकता. तर पंक्चर किट आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून आहे ना तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. आजकाल पंक्चरमध्ये खूप फ्रॉड होत चाललेत मार्केटमध्ये आणि तिथे आहे ना लुटलं जातं. सो मी तर स्वतः पंक्चर काढतो, तर तुम्हाला इच्छा असेल तुम्ही ते सुद्धा काम करू शकता. तर इम्पॉर्टंट अॅक्सेसरीज टायर इन्फ्लेटर आणि पंक्चर रिपेअर किट जर असेल तर अतिउत्तम राहील. मित्रांनो, नेक्स्ट डस्टर. आजकाल तुम्ही काय करता माहिती आहे का, सोसायटीमध्ये असो किंवा घरी असो, एखाद्या वॉश करण्या माणसाला शोधता गाडी आणि तो वॉश करतो. बरेच वेळा हे पाहिलं झालं, सगळ्यात जास्त सोल मार्क्स आहेत ना त्याच्यामुळेच होता. तो काय करतो, एक हार्ड वॉटर वापरतो, म्हणजे बोरिंगचं पाणी वापरतो गाडी वॉश करायला. दुसरं एकच फडकं घेतो, एकच फडकनं गाडी पुसतो, तर दुसऱ्या गाड्यांची धूळ आपल्या गाडीवर येते आणि गाडीवर असे सोल मार्क्स येतात. जो वॅक्स ट्रीटेड आहे, वॅक्स ट्रीटेड म्हणजे काय असतं ना, याच्यावरची धूळ आहे ना, ती धूळ चिटकून राहते या डस्टरला. ओके, आता मी नवीनच मागवलं, गेले 4-5 वर्ष झाले मी डस्टर मागवतोय आणि जे तुम्ही त्याला महिन्याचे 500 रुपये देणार आहे ना मित्रांनो, ते तुमचे वाचून जाईल. सो तुम्ही फक्त त्याला अशा प्रकारे पुसायचे आणि हे जी याच्यावरची धूळ आहे ना याला चिकटते, ती पसरत नाही आणि याच्यानं स्क्रॅचेस पण गाडीला पडत नाहीत. अशा प्रकारचं एक तुम्ही जोपासूचा डस्टर नक्की मागवा, जे याची कॉस्ट नियर अबाउट 800 रुपयाच्या आसपास आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. बरं, हे कुठल्याही प्रकारचं प्रमोशन मी करत नाही, पहिल्यांदा सांगतो मित्रांनो. तर ही चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. 500 रुपये तुम्ही महिन्याचे जे बारे म्हणजे 6,000च्या ठिकाणी 8,000 रुपये हे वापरा आणि महिन्यातून एकदा गाडी तुम्ही शॅम्पू वॉश करू शकता. हा एक सेकंड इम्पॉर्टंट ॲक्सेसरीज आहे. नेक्स्ट टाईम मित्रांनो, All in one, okay, cleaner, multipurpose natural cleaner आहे. अशा प्रकारचे तुम्ही घेऊ शकता. त्याचं बेनिफिट काय या इकडे तुम्हाला दाखवतो. ओके, हा पहिल्यांदा फायदा काय असतो की हे सगळं तुम्ही याला क्लीन करायला वापरू शकता. तुम्हाला करायचे काय, एक मारायचे अशा प्रकारे इथं, ओके, याच्यावर मारा आणि एक फोम घेऊन फोमनं मस्तपैकी किंवा तुमच्याकडे सॉफ्ट क्लॉथ असेल त्याने सुद्धा असा पुसू शकता. तर याने फक्त तुम्ही अशा प्रकारे पुसू शकता. सो हे जे प्लास्टिक आहे किंवा तुमचे जे सीट कवर्स आहे किंवा हे सॉफ्ट मटेरियल, लेदरमधील मटेरियल आहे, याला तुम्ही पुसू शकता. सेम हे तुम्ही जे ऑल इन वन क्लीनर आहे ते तुम्ही इथे पण वापरू शकता. हा जो पार्ट आहे बघा, क्लीनर आहे, जे सगळे प्लास्टिक पार्ट, फायबर पार्ट जे पांढरे पडतात ना, त्यासुद्धा कामाचं आहे. या इकडं इथे दाखवतो तुम्हाला. इथे बघा, सकाळी फायबर आहे ना, हा पूर्ण पांढरं पडलेलं आहे. याला मी शाईन करून परत ॲज it is black म्हणजे झालेला आहे याला. ओके, तर ह्याला मी पूर्णपणे तयार केलेलं आहे. इथे पण पांढरं पडतं किंवा तुम्ही पुढची जी ग्रिल असते, ही ग्रिल ही बघा, ही सुद्धा पांढरी पडते. याला सुद्धा तुम्ही ऑल इन वन हे वापरू शकता. जर तुम्हाला जास्त वाटते तुम्ही टायरला सुद्धा हे वापरू शकता. आतमध्ये डॅशबोर्ड आहे. ओके, डॅशबोर्डवर सुद्धा तुम्ही ऑल इन वन हे नक्की वापरू शकता. आता सपोज तुमचा इथं डॅशबोर्ड आहे, इथे मारा तुम्ही. ओके, आणि याला फक्त आहे ना सॉफ्ट फायबरनं पुसा, किंवा मित्रांनो तुमच्याकडे जर फोम असेल, ओके, तर त्यांना सुद्धा तुम्ही पुसू शकता. ओके, कापसाचा तुकडा पाहिजे त्यांना सुद्धा पुसू शकता. सो यानं काय आहे ना, प्लास्टिक पार्ट आहे ना डिग्रेड होत नाहीत, तसेच नवीन दिसतात. सो हे ऑल इन वन जे मी क्लीनर आहे ते रेकमेंड करतोय. नॅचरल आहे, स्वस्त असतं, 200-300 रुपयांचं, पण हे नक्की तुम्ही ऑर्डर करा. मित्रांनो, अजून एक इम्पॉर्टंट ॲक्सेसरीज ती म्हणजे डॅश कॅम. ओके, हा जो डॅश कॅम आहे तो मित्रांनो 70 MEIचा आहे आणि हाच डॅश कॅम ड्युअल चॅनलमध्ये मागवा, म्हणजे पुढचा एक आणि पाठीमागचा एक. बेनिफिट काय आहे बघा, जेव्हा तुमची चुकी नसते तेव्हा तुम्ही ॲज अ प्रूफ म्हणून याचे व्हिडिओज दाखवू शकता. दुसरं, जेव्हा तुम्ही सिग्नल ब्रेक करत नाही पण पोलीस मामा तुमच्याकडून पैसे काढतात, त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही फुटेज दाखवून तुम्ही वाचू शकता. सो प्रूफ म्हणून खूप कामाला आहे. आजकाल कसल्याही प्रकारचे फ्रॉड होतात. सो हा जो डॅशकॅम आहे तो मी फक्त सर्वेलन्ससाठी लावला आहे, त्याची कॉड इथं आहे. तर हा डॅशकॅम तुम्ही नक्की तुमच्या गाडीमध्ये इन्स्टॉल करू शकता. खूप इम्पॉर्टंट ॲक्सेसरीज आहे, मी सजेस्ट करतो. ड्युअल चॅनलच लावा. 7-8 हजारामध्ये चांगला ब्रँड येतो. क्युबो, 70 MI, DDPI हे माझे रेकमेंडेड ब्रँड आहेत. हा मी 3 वर्ष झालं वापरतोय. आणि ज्या गाड्यांमध्ये आजकाल ॲडास नाही आहे त्या गाड्यांमध्ये हे या माझ्या कॅमेरामध्ये 3 ॲडासचे फीचर भेटतात. एक तर पुढची गाडी निघून गेल्यानंतर, ओके, म्हणजेच moving ahead, then front collision warning, ती एक ॲक्सेसरीज तुम्हाला त्याच्यामध्ये फीचर आहे ते भेटणार आहे. आणि दुसरं आहे लेन डिपार्चर. हे 3 भेटतात. थोडं इरिटेटिंग आहे, पण तुम्ही जर नवीन आहात तर तुमच्यासाठी हे खूप कामाचं आहे. तर हे 3 असे ॲडासचे फीचर आहेत जे 10,000मध्ये भेटते. तुम्हाला कॅमेरा बेस्ड जे ॲडास भेटते ना लेवल 1चं, तेच फीचर तुम्हाला या 70 MEIच्या डॅशकॅममध्ये पाहायला मिळणार आहेत. अजून एक इम्पॉर्टंट ॲक्सेसरीज, गाडीमध्ये नको तो स्मेल येतो, ठीक आहे. तर तुम्ही इतका वैतागताना जर प्लेझंट वातावरणामध्ये आतमध्ये नसेल, चांगला सुगंध येत नसेल, तर पूर्णपणे गाडी चालवण्याची मजा निघून जाते. सो मी कुठलाही तुम्हाला ब्रँड सजेस्ट करतो. हा इन्वॉल्वचा वन सिट्रस परफ्यूम आहे. ओके, ॲक्च्युली हा खूप भारी आहे, हा फायबर बेस्ड आहे. ओके, सो हा लिकेजचा काय प्रश्न येत नाही आहे. तर हा मी ठेवला आहे गाडीमध्ये, ठेवा तुम्ही, किंवा तुम्हाला जर हवं तर तुम्ही कॅम्फर वगैरे लावू शकता. सो परफ्यूम, जो कार परफ्यूम आहे ते खूप इम्पॉर्टंट अॅक्सेसरीज आहे, जो मी तुम्हाला सजेस्ट करतोय, तुमच्या गाडीमध्ये असलंच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, नेक्स्ट आहे GPS tracker. Okay, आजकाल गाड्यांची चोरी खूप वाढत चाललेली आहे. आता हा वायर्ड GPS आहे, वायरलेस GPS, दोन्हीपैकी कुठलाही GPS tracker तुम्ही ऑर्डर करू शकता. वायर्ड जो असतो तो 1500 ते 2500च्या आतमध्ये असतो आणि वायरलेस असतो तो 4 ते 5 हजाराच्या आसपास आहे. या GPSचे 2-3 फीचर सांगतो, जसं की जिओ फेन्सिंग, तुम्ही सेफ झोन क्रिएट करा, गाडी तुमच्या आतमध्ये आली, त्या सेफ झोनच्या बाहेर गेली तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार. ओव्हर स्पीडिंग अलर्ट, गाडी जर स्पीड लिमिट तुम्ही सेट करा 100, तर त्याच्यावर गाडी गेली तर तुम्हाला ओव्हर स्पीडिंग अलर्ट समजणार आहे, म्हणजे नातेवाईक काय करतात गाडी ते सुद्धा समजणार आहे, लाईव्ह लोकेशन समजतं. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जो वायर्ड वापरला तर त्या केसमध्ये तुम्हाला आहे ना इंजिन स्टार्ट स्टॉपचे सुद्धा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतात, रूट हिस्ट्री समजते, सगळ्या गोष्टी याला समजतात. आणि चोरी झाल्यावर मात्र तुम्हाला इमिडिएटली समजणार आहे. सो एक सेफ्टी म्हणून तुम्ही एक GPS tracker मागवू शकता. बऱ्याच गाड्यांमध्ये टॉप एंड स्पेक असं त्याच्यामध्ये येतं, बट हे स्वस्तातले काम आहे आणि त्यांची कॉस्ट तुम्हाला 5-6 हजार भेटणार आहे. सो ज्या जुन्या गाड्या आहेत, ज्यांच्याकडे स्टोअर स्पेक आहे, हे GPS tracker तुम्ही नक्की तुमच्या गाडीमध्ये मागवू शकता आणि नक्की इन्स्टॉल करायला विसरू नका. तर मित्रांनो, या काही ज्या अॅक्सेसरीज होत्या ज्या तुम्हाला मी सजेस्ट केल्या आहेत, ज्या तुमच्या गाडीमध्ये इन्स्टॉल करा, ज्या तुम्ही यूज करा तुमच्या गाडीची काळजी घेण्यासाठी. या जर अॅक्सेसरीज यूज केल्या तर तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. दुसरं, स्वतः स्वतः काळजी घेऊ शकता गाडीची. तिसरं इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा फायनान्शियल लॉस होण्याची शक्यता नाही. जसं गाडी वॉश करता रोज, मी गाडी महिन्यात एकदाच वॉश करतो म्हणून जोपासतो, डस्टर वापरतो, ट्रॅकर वापरतो, गाडी कोण चोरी करणार नाही किंवा माझी गाडीवर मी सगळी हिस्ट्री समजू शकते. टायर इन्फ्लेटर वापरतो करून माझ्यासोबत फ्रॉड होणार नाही, मी हवा माझी मी चेक करू शकतो. इमर्जन्सीमध्ये मला तो खूप कामाचा आहे. डॅशकॅम आहे, फुटेज त्यासाठी आहे. सो काही अॅक्सेसरीज मी सजेस्ट केल्या, नक्की ऑर्डर करा, लिंक दिलेली आहे. धन्यवाद, जय महाराष्ट्र, बाय.